नमस्कार सगळ्यांना. प्राण ऊर्जा या आपल्या हिलिंग सेंटरमध्ये मी उत्कर्ष अजित कवठणकर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आत्मवंदन, आत्मवंदन, आत्मवंदन. आज आपण जाणून घेणार आहोत Meditation म्हणजे काय, Meditation कसे करावे. तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीकडे जायचं असेल, तुम्हाला तुमचं आयुष्य परमसुख, समाधान, आनंद, ऐश्वर्य व दीर्घायुष्य जगायचं असेल तर Meditation करणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांवर विजय मिळवून आपल्या मनावर स्वतःचं राज्य निर्माण करण्यासाठी आपण नियमित Meditation करणं गरजेचं आहे. Meditation म्हणजे सोप्या भाषेत बघायला गेलो तर आपल्या श्वासांवर संपूर्ण लक्ष केंद्रित करणं, येणाऱ्या आणि जाणाऱ्या श्वासांवर लक्ष केंद्रित करून आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली आहे असा अनुभव घेऊन मन अगदी प्रसन्न करणं. Meditation करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागेची निवड. तुम्ही ज्या ठिकाणी Meditation ला बसणार आहात ती जागा शांत असावी. शक्यतो एकाच जागी Meditation करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे Meditation करण्याची वेळ. आपल्या ऋषीमुनींनी ध्यान साधनेसाठी ब्रह्ममुहूर्ताचीच म्हणजेच पहाटे 3 ते 6 ही वेळ सर्वोत्तम वेळ असे सांगितले आहे. या वेळेत Meditation केल्याने आपण लवकरात लवकर इच्छापूर्तीकडे जात असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण Meditation करताना कम्फर्टेबल पोझिशनमध्ये बसायचं आहे. जमिनीवर आसन घेऊन ध्यान करणं ही आपली प्राचीन पद्धत आहे. ज्यांना जमिनीवर बसणं शक्य नाही ते खुर्चीवरही बसू शकता. तुमचे तळपाय मात्र जमिनीवर असलेल्या आसनावर ठेवायचे आहेत. ज्यांना बसणं शक्यच नसेल ते झोपूनही Meditation करू शकता. Meditation करताना तुमची संपूर्ण बॉडी, तुमचं मन रिलॅक्स करून बसायचं आहे. आपले दोन्ही हात आकाशाकडे ओपन करून मांडीवर ठेवायचे आहेत. एक दीर्घ श्वास आत घ्यायचा आहे आणि हळूवार श्वास बाहेर सोडायचा आहे. असेच कमीत कमी 3 ते 5 वेळा करायचं आहे.
आता तुम्ही सुरुवातीला ओमचा जप देखील करू शकता. मी तर म्हणेन, तुम्ही जर meditation मध्ये नवशिके असाल तर तुम्ही सुरुवातीचे काही दिवस फक्त श्वासांवर लक्ष केंद्रित केलात तरी सर्वात उत्तम आहे. Meditation ला बसल्यावर सुरुवातीला तुम्ही ज्या देवतेला मानता, ज्या शक्तीला मानता त्या देवतेचे स्मरण करायचे आहे. हळूहळू तुम्हाला अनुभव यायला लागेल की तुमच्या डोक्याच्या वरच्या भागात म्हणजेच क्राऊन चक्र व तळहातांवर व्हायब्रेशन होत आहे. याचाच अर्थ या ब्रह्मांडातील दिव्य अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे. तुम्ही अनुभव घ्याल की तुमच्या क्राऊन चक्रातून एनर्जी तुमच्या आत प्रवेश करत आहे व हळूहळू ही एनर्जी तुमच्या सातही चक्रांमध्ये, या चक्रांशी रिलेटेड ऑर्गनपर्यंत ही एनर्जी फ्लो होत आहे. Meditation करताना तुम्ही तुमचं संपूर्ण लक्ष तुमच्या एका गोलवर केंद्रित करायचं आहे. तुमची इच्छा पूर्ण झाल्याचा अनुभव तुम्ही घ्यायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण झाल्यावर तुम्हाला कसं वाटेल, तुमच्या चेहऱ्यावर सुंदर अशी स्माईल आणायची आहे. तुम्हाला किती रिलॅक्स वाटत आहे अनुभव घ्यायचा आहे. तुमचं मन किती शांत झालं आहे. तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा या युनिव्हर्सल एनर्जीला सरेंडर करायचं आहे आणि मॅजिक बघा, तुमच्या सर्व इच्छा हळूहळू पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. लास्ट एकदा देवाचे आभार मानायचे की तुमच्या आयुष्यातील ज्या ज्या इच्छा अपूर्ण आहेत, ज्या ज्या इच्छा तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत, त्या सर्व इच्छा या परमेश्वराने पूर्ण केल्या आहे. त्या सर्व इच्छा या युनिव्हर्सल एनर्जीने पूर्ण केल्या आहेत. Thank you.